गालाला असं केले.
हा थांब थांब.
शी बापरे,
ए इकडे पाहू राहिले, ताट पाहू राहिले इकडे वय, इकडे येऊ राहिले, इकडे होऊ राहिले. ए गड्ड्या तिकडे व्हाय ना, तिकडे येऊ राहिले, जाय ना तिकडं, इकडे येऊ राहिले, इकडे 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 व्हाय लवकर, इकडे वय.
जाय ना बाबा तिकडं. हे बापरे, खाली वा खाली वा.
ए पळ ना तिकडे, पळ ना तू, इकडे वय.
हे बा आलं.
हा येऊ दे, इकडे वय.
हे बापरे, हा
चाकू हातात आहे, आपला खून करायचं. इकडे वय तू, इकडे वय. येऊ राहिले इकडे, येऊ राहिले.
हे बापरे,
आईला लय टेन्शन आलं, इकडेच पाहू राहिली ती.
नाही तर काय.
हा ना,
पण ते घरात कस काय शिरलं?
काय माहिती आता, तूच दरवाजा उघडा ठेवला असेल ना.
हा आला.
गेलं गेलं तिकडे गेलं, थांब.
कुठं गेलं?
त्या बाय तिकडे चाललंय, इकडे लवकर इकडे, त्या बाय तिकडे चाललंय. ए पोऱ्या इकडे आता, इकडे
इकडे इकडे आपण बघू त्याला, ते कुठं चाललंय.
या, इकडून पाय, इकडून पाय, इकडून पाय, तिकडे चालली पाय, फक्त इथूनच पाय, जवळ नाही जायचं बरं का.
इकडून चला, इकडून चला, जवळ नका जाऊ बर का रे.
हा थांब, इथूनच पाय बरं का, कुठं चालली ती. ही घराच्या माग गेली.
हा
अरे बापरे.
बापरे, हा
निकिता पोलीस स्टेशनला चाल पहिले आता.
चला मग.
ए चल
भूताचा कधी केस करते का मालक?
तू पोलीस स्टेशनला चाल, खून झाला आपल्या घरामध्ये, पोलिसांना कळवायला पाहिजे.
हा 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 हम्म हम्म चल चल.
चल पटक्यान, चल पटक्यान.